अवैध धंद्यांमुळे कित्येक संसार उद्ध्वस्त होत असताना प्रशासनाकडून त्यावर कुठल्याही प्रकारचा अंकुश अद्यापही लावण्यात आलेला नाही. अशातच आता ऑनलाईन जुगार ही संकल्पना कित्येक घरे उद्ध्वस्त करत आहे. अशाच एका ऑनलाईन गेमचा अवघ्या 16 वर्षाचा मुलगा बळी ठरला आहे. ही घटना आहे नाशिकमधील. नाशिक रोड परिसरातील डायनानगर जय भवानी रोड या भागातला सम्राट संदीप भालेराव हा 16 वर्षाचा मुलगा ऑनलाईन गेममध्ये पैसे हरला. यातून आलेल्या नैराश्यामुळे त्याने टोकाचे पाऊल उचलत आपले जीवन संपवले. या घटनेने परिसर हळहळला आहे. सम्राटच्या पश्चात आई आणि दोन बहिणी असा परिवार आहे. घरात एकमेव पुरुष असल्यामुळे सम्राटवर पुढे मोठी जबाबदारी होती. मात्र त्याच्या अकाली निधनाने कुटुंबावर शोककळा पसरली आहे. मुख्य म्हणजे या घटनेनंतर तरी पोलीस यंत्रणेचे डोळे उघडून अशा जुगार खेळणाऱ्यावर कारवाई केली जाईल का, असा संतप्त सवाल नातेवाईकाकडून उपस्थित केला जात आहे.
काय प्रकार घडला होता?
आज काय आत्महत्या केली काय, मोबाईल, रात्रीच मोबाईल घेऊन गेल्यावरती सकाळी मी बघितलं तर लक्ष होतं.
बरं, कशामुळे आत्महत्या केली पण?
तेवढं तर माझी मोबाईल खेळायचं.
मोबाईल खेळायचा?
हा.
काय गेम खेळायचा का?
गेम खेळायचं.
मग पुढं? तुमचं नाव काय?
महेंद्र लक्ष्मण जाधव.
बरं, काय प्रकार घडला?
माझ्या साल्याच्या मुलीने, माझ्या भाच्याने
हां.
ऑनलाईन गेममुळं पैसे हारल्यामुळं आत्महत्या केली.
बरं, मग किती वाजता केली काही?
त्याचं टायमिंग नाही माहिती, पण रात्री केली.
काय नाव त्याचं?
सम्राट भालेराव.
आणि राहायला कुठं होता?
जय भवानी रोड, डायमंड नगर.
याचं वय किती?
वय 16 वर्ष.
प्रकार म्हणजे सम्राट भालेराव हा वयाने 16 वर्षाचा, तो मोबाईलमध्ये गेम खेळायचा आणि त्या गेम खेळताना तो थोडा डोक्यामध्ये त्याचा हे झालं, त्यांनी स्वतःचा जीवाचा हे करून टाकला.
बरं.
त्याच्यानंतर माझं एवढी विनंती आहे का पोरांना सहसा करून मोबाईल देऊ नका आणि हे जे गेम आहे हे सहज बंद करून टाका, का दुसऱ्याला हानिकारक हे. आणि ते एवढंच आहे का तुम्ही थोडं त्याच्यावर लक्ष घाला.
म्हणजे तो गेममध्ये पैसे हारला?
हा, पैसे हारला तो त्याने आत्महत्याचे प्रकार, पण 16 वर्षाचा मुलगा होता तो.
आणि
हे माझं एवढंच म्हणणं आहे का या गोष्टीपासून पोरांनी बी दूर राहावं.
बरं, त्याच्या पश्चात कोण कोण आहे?
ते दोन मुली, आपली आई आहे, दोन बहिणी आहे.
वडील नाही?
वडील नाही, मग एकच घरातला तोच हे होता.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.